पण आता भांडे घासून येऊन तर आज त्या ताईला वाटलं आपण गॅसवर दूध ठेवावं आणि दूध बारीक दूध उकळलं का आपण जाऊ संध्याकाळी प्रवचनाला. बारीक गॅसवर दूध होतं, ताई मात्र भांडे घासत होती बाहेर, आजीचा मात्र स्वामी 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 म्हणत होते, पण मी मात्र मागे बसलेली होते. आणि तेवढाच काय झालं, दूध उकळलं, दूध उकळलं, आजीच्या बाईच्या नाकापर्यंत वास गेला. आता बाईला वाटायला लागलं आता काय करायचं, दूध जर खाली गेलं चारचा चहा मला मिळणार नाही, ही बाई भांडे घासते आणि एक बाई तर माझ्या पाठीमागे बसलेली आहे, आता उठायचं कसं काय? आणि यांनी सांगितलं का उठायचं नाही, हलायचं नाही, अंतकरणापासून स्वामींचं नाव घ्यायचं. उठायचं, तळमळ झाली, तळमळ झाली. अरे 20-25 रुपयाचं ते दूध वाढला गेला असतं काही फरक पडला असता का? पण आजीचं लक्ष कुठं होतं, आजीची वासना कुठं होती, दुधावर होती. दूध वाहायला गेलं तर काय करायचं? आणि एवढंच घडलं, हातात माळ इथं घेऊन स्वामी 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 म्हणत होते. आणि सुनेनी पाठी भरून भांडे घाली आतमध्ये आणलं आणि आजीची माळ कुठे गेली माहिती का? इथं होती माळ, स्वामी स्वामी म्हणत होती, पण अशी माळ गेली. कळालं का आपल्याला? गॅस बंद कर, पुढे स्वामी, हातात माळ, मुखात नाम, मात्र चित्त कुठं? गॅसवर. अशी भक्ती होईल का भाविकांनो? तुम्ही आम्ही अशीच भक्ती करत असाल म्हणून तुम्ही सगळेजण असताय, असता की नाही? नाही नाही, अशी नाही करत. माझ्या भगिनीला चांगले आहे, जाऊ दे ना, गेलं तर गेलं व्हायला. या माझ्या जवळ बसलेल्या होत्या, आता समोर आलेल्या, त्यांच्या नवरा काहीतरी बोलायचं, रडायला लागला. कशाला रडायचा, बघून घेतील की ते आहे ना तिथे बसलेले, ते उगाचच बसलेले आहे का तिथे? अरे नवरा काय बोलला तर बोलू दे ना. एक आमची तेलंगणाची ताई होती, ती गेली होती प्रचार प्रसार करायला, माऊलीचा प्रचार करत होती ती, आणि प्रचार करता करता नवऱ्याचा मार खाऊन ती बाहेर आली होती, पण प्रचाराला गेली. आता रात्री वाटायला लागलं, घरी गेला का नवरा चांगला बदल बदल बदलणार, पण माऊलीचं नाव घेत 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 घरी गेली. घरी गेली, घरात नवरा चांगला टाईट होऊन आला आणि आता चप्पल घेतली आणि आता तिला मारणार, असा मारला तेवढा वच्यावर हात माझ्या जगद्गुरु माऊलीने धरला, त्याचा हात तिच्या अंगावर पडून दिला. अरे ह्या लेकीची काळजी घेणार ना, जन्मदाती आई काळजी घेणार नाही भाविकांनो, पण ही जगद्गुरु माऊली आपली सगळ्यांची काळजी घेणार आहे. घाबरायची गरजच नाही हो. वाघाची शेरी करण्याची ताकद माझ्या माऊलीमध्ये आहे. संसाराचं काय घेऊन बसल्या ताई? संसार आहे ना तो त्यांच्यावर सोडा. सोडा म्हणजे कसा, मी नाही सोडला बरं का, नाही तर म्हणा या ताई भटकतच राहता, संसार सोडला का, असं नाहीये. चांगलं तात्पर्य आहे, अंतकरणापासून भक्ती करा. म्हणून भगवंता माझ्या मनाला भक्तीचा छंद लागू दे, तुझ्या नामाचा छंद लागू दे, तुझ्या साधनेचा छंद लागू दे. कधीही साधना करा, वेळेचं बंधन नाही भाविकांना. सकाळी करा, दुपारी करा, संध्याकाळी करा, कधीही साधना केले तरी चालतं. आमच्याकडे एक पद्धत आहे, नाहीतर काय काय सांगतात रात्री 10 वाजले ना स्वामी झोपतात, मग भाग शेजारती झाली का भक्ती करायची नाही. कोणी सांगितलं? स्वामी सांगितलं का? स्वामीजींनी सांगितलं का? नाही. सगुण रूपामध्ये माऊलींना से घरी नेल्यानंतर शेजाती करून झोपवा, झोपवायला लागतं. आई आपली दिवसभर आईने आपल्यासाठी कष्ट केलेले असतात आणि आपल्यासाठी देह झिजवलेला असतो, म्हणून अंत शेजाती करून आईला आपण झोपवायचं असतं. पण आमच्या मुंबईकडे आम्ही 12-12 1-1 वाजता आमचं मुंबई चालू राहतं. 1-1 वाजता आम्ही घरी जातो. आम्ही 5ला घरी निघालो, संध्याकाळी 10ला आणि 11ला घरी येतो. मग आम्ही भक्ती कधी करायची? माऊली माऊली जर झोपला तर आपलं जग झोपेल ना, परब्रह्म येतो. पण सगुण रूपात आम्ही झोपवतो. एक अनुभव सांगते आपल्याला की आज आमचेच आमचे ठाणे जिल्ह्याचे वयस्कर आणि वरिष्ठ कदम सर होते, प्रवचनकार ते. प्रवचनकार कदम सर आता रात्रीतून 7 वाजेपर्यंत ड्युटी करायची आणि मुंबईला त्यांना बोलवलं जायचं प्रवचनाला. मुंबईला प्रवचनाला बोलवलं, गेले मुंबईला प्रवचनाला रात्री 11 वाजता मुंबईचे. तिथं आम्हाला जेवायला पण कोणी विचारत नाही. प्रवचन झालं, चणे गुळाचा प्रसाद दिला का जा म्हणतात घरी, तुम्ही जवळचेच आहे ना, कशाला पाहिजे. पण त्या दिवशी एकच गोष्ट घडली की त्यांची बायको मात्र गेली होती, घरात कोणी स्वयंपाक केलेला नव्हता. रात्रीचे 11 वाजले, घरी जाता जाता त्यांनी 2 वडापाव घेतले, 2 वडापाव घेतले आणि घरी येताना सकाळी 5 वाजतापासून माणूस बाहेर पडलेला होता. सेवा करून नोकरी करून ज्यावेळेस घरी गेले, 11 11:30 वाजता घरी गेले, माऊलींच्या तस्वीरी समोर दोन्ही वडापाव दाखवले, माऊलींना दोन्ही वडापाव दाखवले. साधना केली 12 वाजेपर्यंत, 11 माळीचा जप वाचला. ही माळ घालताना आपल्याला गुरुदेवानी वचन दिले असतं की रोज 10 मिनिटाची भक्ती करायची. कारण भक्ती केली नाही तर एक गोष्ट सांगते आपल्याला सगळ्यांना, ज्या दिवशी तुमच्याकडनं भक्ती होणार नाही ना इथं बसल्याने, त्या दिवशी तुम्ही ठरवायचं की माझ्या गुरुदेवांना तुम्ही उपाशी ठेवलेला आहे. लक्षात ठेवा, तुम्ही किती शिरापुरीचा 56 भोगाचा जरी प्रसाद दिला ना, तो प्रसाद गोड लागणार नाहीये. तुमची भक्तीचा नैवेद्य जगद्गुरु माऊलींना दाखवावं तुम्ही, हा साधनेचा नैवेद्य. ज्या दिवशी तुमच्याकडनं साधना होणार नाही त्या दिवशी तुम्ही समजायचं की माझे गुरुदेव आज उपाशी आहे, म्हणून त्यांनी साधना केली. 2 वडापावचा नैवेद्य दाखवला, एक वडापाव खाल्ला, नंतर एक वडापाव खाल्ला. आणि महिन्याने ज्यावेळेस नाणीजला गेले आणि नाणीजला ज्यावेळेस सगळे प्रवचनकार बसले होते, माऊली बसलेले होते, त्या विजय कदमांकडे बघितलं आणि माऊलीने माईक घेऊन सांगितलं, पाव वडापाव ठेवला, त्याच्याबरोबर मिरची ठेवली, पण पाणी ठेवलं का रात्री 12 वाजता मला पाणी ठेवलं, केवळ वडापाव तिखट लागला. बिचारा कदमांच्या डोळ्यातून गळा गळा अश्रू यायला लागले. देवा, अरे 12 वाजलेले आहे, 12 वाजता जर तुला मी नैवेद्य दाखवला तर तो नैवेद्य ग्रहण फक्त तू आणि तू केला रे. केवढी व्याकुळता भाविकांना, फक्त व्याकुळ व्हायचं असतं त्या भगवंतासाठी. म्हणून त्याला वेळेचं बंधन नाही, त्याला काळाचं बंधन नाही, खाण्याचंही बंधन नाहीये. फक्त आणि फक्त 10 मिनिटं अंतकरणापासून करा, व्याकुळ व्हा आणि भगवंताची सेवा करा, भक्ती करा 10 मिनिटं. आणि स्वप्नात सुद्धा कोणाचंही वाईट चिंतन नका. 4 वेद, 18 पुराण आणि शास्त्राचा जर मंथन केलं तर तो अमृताचे दोनच चमचे आपल्याला मिळेल. एक म्हणजे नामस्मरण करणं आणि स्वप्नात सुद्धा कोणाचं वाईट चिंतायचं नाही. हे जर दोन पथ्य पाळले तर जगाच्या पाठीवर कुठेही तुम्ही असाल, कुठेही असाल, कोणत्याही खेडेगावात असाल, जिथे मोबाईलची रेंज लागत नाही तिथे कुठेही जरी असलात आणि भक्ती करत असलात आणि तुमच्यावर जर संकट आलं, रात्री 11 वाजो, 12 वाजो, 1 वाजो, 2 वाजो, जरी तुमच्यावर संकट पडलं, फक्त म्हणायचं जगद्गुरु नरेंद्राचार्य माऊली धावा, तुम्ही धावा. तुमच्या क्षणाला जर जगद्गुरु माऊली आपल्यापर्यंत नाही धावले तर मी प्रवचनकाराची सेवा सोडून देईल. एवढे माझी माऊली तुमच्यापर्यंत पोहोचल्याशिवाय राहणार नाही हो, तुमच्यापर्यंत पोहोचल्याशिवाय. अनेक जणांनी याचा अनुभव घेतला. किती साधा सोपा भक्ती मार्ग आहे. काय आहे का त्याला सोहळं आहे? काहीच नाही. तन मन धनाने सेवा करायची आहे. आणि मला खूप आनंद आहे या बोरगावच्या, वाचून घेते बरं का, बोरगावच्या गावामध्ये एवढ्या माझ्या भगिनी आहे की त्यांनी ताण भूक आज विसरलेली आहे. काही काहींच्या तर पोटामध्ये आज अन्नाचा कण पण नसेल, पण धावताय. कोणासाठी धावताय? माझे गुरुदेव येणार आहे, माझे गुरुदेव येणार आहे. ही व्याकुळता, हे प्रेमच, हा भाव. भावविना भक्ती, भक्तिविना मुक्ती, बळेविना शक्ती बोलू नये. कैसे दैवत प्रसन्न त्वरित उभा आहे निवांत शिवाय सायासे करीसी प्रपंच दिलेसी हरिसन बनसी कोण्या गुणे. भाव सगळ्यात ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्या हरिपाठामध्ये सुद्धा भावाचं वर्णन केलेलं आहे. आणि हा भाव आपल्या अंतकरणापासून सद्गुरूंच्या चरणाजवळ दिला आणि हाच आपण द्यायचा आहे, काही करायचं नाहीये. म्हणून म्हटलेलं आहे 10 मिनिटाची भक्ती करायची आहे. आणि हा गुळ सत्याने टाकलेला, जो गुळ टाकतो ना त्याला त्याची गोडी लागेल. मी किती खाल्लेला आहे, खूप गोडी लागलेली आहे मला. आज तुमच्या पुढे उभी आहे मी. आज 2000च्या आसपास मी या संप्रदायामध्ये आली. 2024 आहे, 24 वर्ष झालेले पण संप्रदायात आलेली आहे. पण भाविकांनो, माझ्या नवऱ्याने का मला सोडून दिलं का? अजिबात नाही. लई प्रेम करतात. बाहेर पडली का लई प्रेम करतात. घरी असती ना तर लई शिव्या दिल्या असत्या मला. बाहेर जाते आता बघा, काल 1 तारखेला नाणीवरून रेकॉर्ड येऊन घरी आली. 2-3 तारखेला, 3 तारखेला रात्री गाडीत बसली, पुढे उदगीरला गेली. 4 तारखेला परत गाडीत बसली, जालन्याला आली. आज रात्री गाडीत बसायचं, कुठे जायचं? कल्याणला. कल्याणला 2 दिवस थांबायचं. 8 तारखेला रात्री छत्तीसगडला माझ्या माऊलींबरोबर मी दौऱ्यावर चालली. 8 तारखेपासून तर 17 तारखेपर्यंत मी बाहेर आहे. मग तुम्हाला वाटतं माझा संसार होत नाही का? नाही, उत्तम प्रकारे संसार आहे. 2 मुली आणि 1 मुलगा आहे. मोठी मुलगी इंजिनियर आहे, आज इंजिनियर आहे. 2 नंबरचा मुलगा पण इंजिनियर आहे. 3 नंबरची मुलगी माझी MBA. सगळे कमवत आहे, काहीच कमी केले नाही. पण एक वेळ अशी आली होती 2000च्या आसपास मध्ये, आज आईवडिलांनी लग्न करून दिलं माझं. कल्याणमध्ये अँबॅसेडर बाहेर होते.
अँबॅसिडर बाहेर होते, 4 मजली तालीचं बिल्डिंग होते, 40 ते 50 कामगार आमच्याकडे कामाला होते, घरात घरगडी होता. एवढ्या श्रीमंत कुटुंबामध्ये माझं लग्न करून दिलं होतं, कसलीही कमतरता नव्हती. पण कर्मधर्म संयोगाने असा काही 2 ते 3 वर्ष झाले, मला पहिली मुलगी झाली आणि कंपनी बंद पडल्या. मफतलालची कंपनी होती ना आपली कपड्याची, ते मफतलालच्या कंपनीमध्ये कॉन्ट्रॅक्टर होते आमच्या घरचे सगळेजण. कंपन्या बंद पडल्या, 40-50 कामगारांनी कोर्टात केस केली, कोर्टात केस केली, सगळं धुळदाण झाली. आमच्या 4-4 5-5 तोळ्याचे मंगळसूत्र, बांगड्या बिंगड्या सगळ्या गहाण टाकल्या, मोडल्या, सगळ्या कोर्टाच्या केसमध्ये आमचे सगळे धुळदाण झाली आणि 15 ते 20 लाखाचं कर्ज प्रत्येकावर झालं. कर्ज झालं, 2 मुली झाल्या, एक मुलगा झाला. आणि त्याच वेळेस सगळ्यांनी ठरवलं वेगवेगळं व्हा. वेगवेगळं झालं. भाऊ भावांनी अरे प्रॉपर्टी घेऊन वेगळं होता, पण त्यावेळीची परिस्थिती आम्ही अशी होती की आम्ही कर्ज घेऊन बाहेर पडलो. 7-7, 8-8 लाखाचं डोक्यावर कर्ज होतं, 3 लहान मुलं होती आणि नवरा मात्र गॅरेजचं काम करायचे, हातोडीचं, ग्रिल करायचे, शटर करायचे, सगळं काढून टाकलेलं. सगळ्यांनाच ती परिस्थिती आली होती. एक वेळ असं व्हायचं ना, मुलं लहान लहान होती, माझी 2 नंबरच्या मुलीला दूध लागायचं, माझ्या पाठीमागे ती वाडगं घेऊन फिरायची, मम्मी दूध आहे, पण अर्धा लिटरचे त्यावेळेस दुधाला पैसे सुद्धा नसायचे हो माझे. ते दुधाला पैसे नसायचे म्हणून तांदळाची पेज करायची आणि त्या वाडग्यात टाकायची, ती फेकून द्यायची, तिला दूध हवं असायचं. माझ्या पाठीमागे वाडगं घेऊन परत फिरायचे. ते आजही परिस्थिती आठवली का अंगाला काटा येतो. 2-2 महिने सामान भरायचे नाही. आई वडील ज्यावेळेस नाशिकला असायचे त्यावेळेस नाशिकहून मला वडील आणि आई महिन्याभराचं सामान आणायचं. कधी पोरांना पोहे खावायचे वाटले तर कधी मी पोहे केले नाही. परिस्थिती एवढी गरिबीची होती, पण मुलांना इंग्लिशमध्ये मीडियम मध्ये टाकलं शिकायला. अनेक अनेक बाबा केले, बुवा केले, तोपर्यंत मला गुरुदेवांचे चरण मिळाले नव्हते. आणि जोपर्यंत सद्गुरू नसतात किती वातावरण होते. मी स्वतः बीकॉम झालेली आहे, आज कुठेही सर्व्हिस केलेली असते, पण तरीही माझं डोकं फिरलेलं होतं. कोणाच्याही नादी लागायचं, या बाबाकडे जा, त्या बाबाकडे जा. एका बाबाकडे गेली आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला शनिग्रहाची पीडा आहे तुमच्या नवऱ्याला, नवऱ्याला शनिग्रहाची पीडा आहे, 15-16 हजार रुपये लागेल, आपण एक होम करूया आणि तुमच्यावरचं कर्ज झालेलं आहे ते आपोआप नील होईल म्हणे. काय म्हणे, आपोआप नील होईल म्हणे. मी बीकॉम झालेली, मुंबई सारख्या ठिकाणी राहते, पण डोकं गावा प्रसंग येतो ना, तुमची बुद्धी काम करत नाही हो, तुमचं काहीच काम करत नाही. मी म्हटलं ठीक आहे, एवढं कर्ज झालेलं आहे तर हा म्हणतोच आहे बाबा, चला काढूया. परत लोकांकडनं इकडनं तिकडनं उसनं पैसे घेतले, 15,000 20,000 रुपये त्या पूजेला घालवले. शनिग्रह लय तापलेला आहे म्हणे, त्याला शांत करावं लागेल. म्हटलं घे बाबा, तापव त्याला आणि कर शांत. घेतले त्याला 15,000 रुपये घालवले, काहीच उपयोग झाला नाही. म्हटलं महिनाभरामध्ये माझं कर्ज नील होईल. म्हटलं महिनाभर वाट बघितली भाविकांनो, महिनाभर वाट बघितली आणि नवऱ्याला म्हटली, जा आता बँकेमध्ये, बँकेमध्ये जा आणि कर्ज किती नील झालं बघून या बरं. कारण त्या माणसाने सांगितलेलं होतं ना, महिनाभरामध्ये तुमचं कर्ज नील होईल. बुद्धी बघा कशी गहाण ठेवतो आम्ही. तसंच नवऱ्याला पाठवलं, मॅनेजरला जाऊन भेटला, म्हटले की अहो कर्ज किती नील झालं, कारण घरामध्ये भांडणं व्हायची, नाही गेलो तर ही मला कच्च खाईल ना, गेले त्याच्यात घाबरले बिचारे, भांडण नको म्हणून. नवऱ्याने जाऊन विचारलं, मॅनेजरला विचारलं, कर्ज नील झालं का आमचं? मॅनेजर बोलला, किती हप्ते भरले? म्हणजे एक पण नाही, एकही हप्ता भरला नाही, मग कसं काय तुमचं कर्ज नील होईल? त्यांनी काही सांगितलं नाही बाबा, त्या बाबांनी सांगितलं, नाही तर धाड पडली आमच्या घरात. घरी आले, धाड धाड मला जय नाही त्या शिव्या दिल्या, हा शब्दकोश काढला माझ्यावर, फक्त मारायचं बाकी ठेवलं होतं. बाजूला लपून बसलेली होती. तुझं ऐकलं बावळट मूर्ख, त्या माणसाच्या नादी लागून 15,000 रुपये घालवले आणि 1 रुपयाचं कर्ज नील नाही झालेलं आहे. ताण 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 खूप भांडणं झाली, रड रड रडली, पैसेही गेले होते, 6 लाखाचं कर्ज, 7 लाखाचं कर्ज डोक्यावर होतं, आता हे 15,000चं कर्ज गेलं. भाविकांना ज्यावेळेस प्रसंग येताना त्यावेळेस खरंच आपली बुद्धी काम करत नाही. रडत होती, नवरा ताण ताण बाहेर निघून गेला आणि त्या दिवशी त्यांनी निर्वाणीचा शब्द वापरलेला होता, आता कुठेतरी जाऊन जीवच देतो. भांडण खूप झालेलं होतं, बाहेर गेलेले होते, गाडी अशी जोरात काढली होती त्यांनी बाहेर पडताना. मला भीती वाटली हा माणूस कुठे जातो काय जातो, पण मलाही राग आला होता. मी इतकी रडली, इतकी रडली, माझे पोरही रडत होते, मी रडत होते. आणि त्याच वेळेस माझ्या दरवाजावर थाप पडावी, थाप पडली आणि दरवाजा उघडला. दरवाजामध्ये 4-5 बायका उभ्या होत्या, त्यांच्या हातामध्ये हँडबिल होतं. जगद्गुरु माऊलींचा फोटो सद्गुरु रूपात होता. त्यावेळेस त्यांनी दाखवला, हे सद्गुरु आमचे, हे उल्हासनगरला येत आहे, त्यांचं आमंत्रण देण्यासाठी तुमच्या आले. मी म्हटलं असे बाबा भरपूर बघितलेले आहे, मी आता कोणत्या बाबावर विश्वास ठेवणार नाही, कारण अगोदरच पोळलेली होती. कसला तो शनी तापलेला होता, तो अजूनच तापलेला होता. त्या बायकांना हुसकून दिलं, हो काय काय बोलली त्यांना, निघा म्हटलं इथून, कसले बाबा कसले बुवा. पण त्या बायकांनी जबरदस्तीने ते पॅम्पलेट माझ्या घरात टाकलं, त्या निघून गेला. ही बाई कडक आहे बोलली. आणि भाविकांना ज्यावेळेस बसले, आपल्या प्रार्थनात बघा काय असतं, रडत होती, वरतून फॅन चालवत होता, ते पॅम्पलेट उडायचं माझ्या मांडीवर येऊन बसायचं, ते पॅम्पलेट तिथून हवेने उडायचं माझ्याजवळ यायचं. मी बघितलं, 2-3 वेळेस फेकून दिलं, स्वामींचा फोटो होता त्याच्यावर, तरी फेकून दिलं. पण नंतर मात्र तो उचलला, बघितलं कार्यक्रम उद्याचाच आहे, चला अनेक लोक झालं, जाऊन तरी बघावं. नवरा रात्री आले, त्यांना म्हटलं चला आपण जाऊया. सकाळी निघालो भाविकांना, खूप आता कष्ट झालेले होते, सगळे बाबा बुवा सगळे पालथे घातलेले असे, बघू तरी आता ते काय करतात ते. म्हणून निघाले स्कूटरवर, तिन्ही पोरांना आतमध्ये ठेवलं आणि बाहेर स्कूटर काढली.
उल्हासनगरला, मी कल्याणला असते, उल्हासनगरला निघालेली होती आणि फक्त याचा ब्रिज, आपला रेल्वे स्टेशनचा ब्रिज आहे, रेल्वे खाली वरतून ब्रिज आहे, वरतून गाडी चालली होता. एक तर माझ्या मिस्टरांचं डोकं इतकं तापलेलं असतं की काहीतरी ओव्हरटेक करत जातात, ह्या गाडीच्या पुढे, त्या गाडीच्या पुढे, त्या गाडीच्या. मी म्हटलं थांबा ना जरा, एवढं का ओव्हरटेक करता, थांबा. ते बोलतात तू गाडी चालवते का मग, बस तू पुढे, मी मागे बसतो. म्हटलं नको बाबा, चला तुम्हीच चला. काय करतात, कुठेही भांडण करतात का? कारण का बघा, घरामध्ये सुख शांती नसेल, पैशाला पैसा लागत नसेल तर नवरा बायकोचे असेच भांडणं होतात. कसं तरी आम्ही चाललो, पण काय बघा चालली कुठे होती, संतांच्या सानिध्यात निघाली होती भाविकांना, पण भक्तांचे भोग अजूनही चुकलेले नव्हते. चालली होती माऊलींच्या जवळ, गुरुदेवांकडे चाललेली होती. कोण गुरुदेव, कसे कसे काहीच माहिती नव्हतं. पण भरधाव गाडी चालत होती, भांडणं चालत होते. पण ज्यावेळेस खाली उतरली गाडी, पुढे स्पीड ब्रेकर होता, स्पीड ब्रेकर ब्रेक लागला नाही, गाडी दान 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 आपटली, स्लिप झाली. मी त्यांच्या मागे बसलेली होती, पण अशी जोरात उडाली, टपकन खाली पडली. आणि ज्यावेळेस पडली, हायवेवर गाडी पडली. आमच्या मुंबईकडचे रस्ते एवढे जोरात असतात की पापणी लवते ना लवते हजारो गाड्या त्या हायवेवरून जातात. पण हायवेवर मधल्या भागावर ज्यावेळेस मी पडली त्यावेळेस मला कळालं माझ्या मांडीचं उजवं हाड कटकन मोडलेलं आहे. डोळ्यापुढे अंधारे आलेल्या होत्या, मला पुढचं काही दिसत नव्हतं. पण डोळे चोळून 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 ज्यावेळेस बघत होती की माझ्या मिस्टरांचं काय झालं, त्यावेळेस मला अंधुकसं दिसलं. स्कूटर स्लिप झाली होती, 10 ते 15 फूट ते फरफटत पुढे निघून गेले. गाडीला स्पीड होता, फरफटत ते पुढे गेलेले होते. पण ज्या वेळेस मला काहीच नाही कळालं, डोळ्यापुढे अंधेरी होती, नंतर मला काहीच कळालं नाही. ज्यावेळेस कोणतरी माझ्या तोंडावर सपकन पाणी मारलं, त्यावेळेस बघितलं तर मी प्लॅटफॉर्मवर जाऊन बसलेली होती. विचार करा भाविकांनो, माझा नवरा तर फरफटत तो 15 ते फूट पुढे गेलेला होता, मी हायवेला पडलेली होती, माझ्या डोळ्यापुढे अंधेरी आली होती, मग प्लॅटफॉर्मवर मला कोणी बसवलं? अरे ज्याच्या दर्शनाला चालली होती ती आई माझ्यापर्यंत आली. चालली कुठे होती? त्या आईला भेटण्यासाठी चालली होती. तुम्ही उंबऱ्याच्या बाहेर पडा, त्यावेळेस जगद्गुरु माऊली आपला हात पकडता हो, आपला हात पकडतात आणि आपल्याला त्याच्यापर्यंत पोहोचवतात. ज्यावेळेस आम्ही बाहेर पडतो ना सेवेसाठी, माऊली म्हणतात तू घाबरू नको, तुझ्या बरोबर मी आहे. आणि खरंच हे अनुभव घ्या, अनेक जणांनी अनुभव घेतलेला असेल. माझ्या बरोबर होती ती माझी माऊली होती, पण तरीही त्यांना बघितलेलं होतं. इथून उचललं, प्लॅटफॉर्मवर बसवला, चार बायका गोळ्या झाल्या उभे होते. बघितलं त्यांना तर दोन्हीकडे होल पडले होते गुडघ्याजवळ, पॅन्ट फाटलेली होती, गोल होल पडले, फरफटत गेले होते ना ते, रक्त येत होतं त्याच्यातून. तरी मी विचारते बरे आहात का? म्हणे हा बरे आहात. चालता येतं का? का चालता येतं. स्कूटरला किक मारा, किक मारली, किक पण लागली, चालू झाली स्कूटर. मग ते बोलतात काय तू उठून उभी राहते का? म्हटलं काय माहिती. मगाशी मला मांडीचा हाड मोडल्याचा आवाज आला, पण मला उठता येतं की नाही. चार बायकांनी एकीकडनं धरलं, मला उभं केलं. एक पाऊल टाकला, दुसरं पाऊल टाकलं. भाविकांनो, ज्यावेळेस चार पाच पाऊल टाकलं त्यावेळेस मला कळही आली नाही. मांडीचं हाड मोडल्याचं मला.